तर मित्रांनो, ग्रँड फिनालेचा रिझल्ट फक्त काही मिनिटांवरच आहे. यातच जसे की टॉप सिक्स कं कंटेस्टंटमधून जान्हवी किल्लेकरने पैशांची बॅग घेऊन थेट बिग बॉसच्या घरातून बाहेर झाली आहे. बिग बॉसच्या ग्रँड फिनालेसाठी एकूण टॉप फाय सदस्य मिळाले आहेत. मात्र यानंतर अंकिता आणि डीपी दादा यांचा एक डान्स परफॉर्मन्स झाला. यामुळे सर्वांना प्रश्न पडलेला की आता डीपी आणि अंकिता बिग बॉसमधून बाहेर जाणार की काय? आणि मित्रांनो, नेमकं तेच रिझल्टमध्ये कन्फर्म झालेलं आहे. सो या सीझनच्या BigBoss मराठी ग्रँड फिनालेमधून डीपी दादा आणि अंकिता हे टॉप फायपर्यंत येऊन बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेत. मात्र धनंजय पवार आणि अंकिता तर टॉप फायमध्ये होते, तरी निक्की अजूनही सेफ आहे. तर यावर तुमचे काय मत आहे? ग्रँड फिनालेच्या रिझल्टसाठी फक्त चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं बाकी आहेत आणि लवकरच समजणार आहे कोण आहे बिग बॉस विनर. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट कोणाला आहे, कोण जिंकणार बिग बॉसची ट्रॉफी, एवढे कमेंट्स करा की तुमचे मत बिग बॉसपर्यंत नक्कीच पोहोचायला पाहिजे. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सूरजचे समर्थक या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.